आणि स्वाती लोखंडे आणि वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर सुरुवातीला स्वातीकडे जाऊयात. स्वाती, मुंबई विद्यापीठातली काय स्थिती आहे? पहिली प्रवेशाची फेरी अकरावीची झाली आहे, बाकीच्या तर फेऱ्या थांबल्यात, पण आता या प्रवेश प्रक्रियेत पुढे नेमकं काय होणार, काय सांगतात विद्यापीठाची सूत्र?
मिलिंद, खरं तर अकरावीचे जी परी अकरावीचं जे ॲडमिशन आहे ते शिक्षण उपसंचालकांच्या मार्फत होतं, कारण ते ज्युनियर कॉलेज म्हणून गणलं जातं, ते मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत येत नाही.
बरोबर, ज्युनियर कॉलेज म्हटलं. हो
त्यामुळे अकरावी प्रवेश प्रक्रिया अकरावी प्रवेश प्रक्रिया ही शिक्षण उपसंचालकांच्या मार्फत होते. या परीक्षा या साधारणतः ज्या काही पहिला मेरिट लिस्ट लागला आणि त्याच्यानंतर एक शेवटची मेरिट लिस्ट येणं बाकी होतं आणि अशामध्ये सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिली. त्यामुळे सध्या तरी म्हणजे विधी विभागाशी सरकारकडनं या संदर्भात बोलणं आहे की त्या त्या संदर्भात पुढे कसं जायचं, कारण आपण बघितलं की शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस दोन हजार एकवीस हे आता जवळपास अर्ध होत आलेलं आहे आणि अजूनही अकरावी ॲडमिशन प्रक्रिया ही स्थगित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नेमकं त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या नियमांचा वापर करून हे ॲडमिशन करता येईल किंवा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष सुरू होईल याबाबत सरकारची बोलणी सुरू आहे. पण जे मराठा आरक्षणाअंतर्गत ज्या मुलांना ॲडमिशन मिळालं होतं, कारण आपण बघ बघतो की मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये एखाद्या नामांकित कॉलेजामध्ये एका विशिष्ट शाखेमध्ये पर ॲडमिशन घेणं किती कठीण असतं. त्यामुळे या संदर्भात नेमकं काय भूमिका घ्यायची हे ठरवलं जाऊन त्याच्यानंतर मग ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे, पण कधी हे माहिती नाही. विद्यार्थी म्हणजे जे, जे नुकतीच दहावी पास झालेले आहेत, ज्यांना कॉलेजमध्ये जाण्याची आपलं भवितव्य घडवण्याची स्वप्न आहेत, अशा अनेकांना अँझायटी किंवा प्रचंड भीती आहे की आपलं नेमकं काय होणार.
हो
आता आपण डिग्री कॉलेजकडे वळतोय, म्हणजे साधारणतः बारावी पास झाल्यानंतर एफ वाय पहिलं वर्ष जे ग्रॅज्युएशनचं, मग त्याच्यामध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स या तीनही स्ट्रीमना जेव्हा परवा जेव्हा ॲडमिशन घेतलं जातं, तर मुंबई विद्यापीठाचं जर आपण बघितलं तर याही सगळं हेही सगळं ॲडमिशन आहे ते एकूणच ऑनलाईन होतं. आणि आत्तापर्यंत चौथी यादी जी होती, म्हणजे पहिली यादी सहा ऑगस्टला लागली आणि त्याच्यानंतर चौथी यादीची ही दहा सप्टेंबर तारीख होती. पण जर आपण बघितलं की या या मधल्या काळामध्ये म्हणजे पुन्हा मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर या सगळ्याच प्रक्रियेलाही इथे खीळ बसलेला आहे.
बर स्वाती, मी हो
विशेषतः आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स आणि जी जी मोठी कॉलेजेस आहेत तर त्या अशा मो
हो हो पूर्ण कर स्वाती.
तर ज्या मोठ्या कॉलेजेसमध्ये विशिष्ट पुन्हा एकदा की समजा एखादी ठिकाणी असं सेंट जर रुईयासारखं कॉलेज असेल की जिकडे आर्ट्सला पण अगदी अठ्ठ्याण्णव नव्याण्णव टक्क्यांपर्यंत जी मेरिट लिस्ट लागते, जी कट ऑफ लागते, त्या अशा कॉलेजेसमध्ये मग अशा कॉलेजेसमध्ये काय करायचं, मराठा आरक्षणासंदर्भात नेमकं काय करायचं, कारण याच्या आधी जी तारीख वाढवण्यात आली होती ती वेगळ्या कारणासाठी, कारण J E, N E E T अशा ज्या काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत त्या एक्झाम्समुळे अनेक मुलांनी सीट्स आपल्या कॉलेजमध्ये सिक्युअर नव्हता केला आणि त्यामुळे त्यांना ही मुदतवाढ दिली होती.
बर, खरं आहे.
पण आता मात्र सुप्रीम
त्यामुळे त्याही विद्यार्थ्यांची आत्ता अडचण आहे की नेमकं काय करायचं किंवा कसं करायचं ते. स्वाती, मी पुन्हा येतो तुझ्याकडे. वैभव आहे आपल्यासोबत. वैभव, पुण्यातल्या विद्यार्थ्यांचं किंवा पालकांचं काय म्हणणं आहे या सगळ्या याच्यात?
मिलिंद, राज्यभरातले जवळपास अकरावीचे साधारण चार ते साडेचार लाख विद्यार्थी अजूनही अधांतरी आहेत. त्यांना समजत नाही आपलं भविष्य नेमकं काय आहे, आपण अकरावीला कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ. याचं कारण पहिली प्रवेश प्रक्रिया जी झालेली होती, पहिला राऊंड जो झालेला होता त्याच्यामध्ये साधारण नव्वद हजार ते एक लाख पाच हजारपर्यंत विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन्स जे आहेत त्याचे नंबर्स लागलेले होते. जवळपास हे प्रवेश निश्चित समजले जात होते. त्यातही अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांची प्रवेशाची प्रक्रिया ही कॉलेजमध्ये ऑफिसेसमध्ये ज्या एल सी देणं असतं किंवा मार्कशीट देणं असतं त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत, त्या राहिलेल्या होत्या. एक गोष्ट समजून घ्यावी लागेल आपल्याला, दहावीचा निकाल हा जूनमध्ये लागल्यानंतर साधारण ऑगस्टपर्यंत अकरावीची कॉलेजेस जी आहेत ती सुरू होतात. आता ऑगस्टनंतर जवळपास तीन महिने जे आहेत ते उलटलेले आहेत. एक क्वार्टर ज्याला आपण म्हणतो किंवा एक तिमाही जी आहे ती ओलांडलेली आहे आणि तरीसुद्धा कॉलेजेसच्या ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही.
बरोबर,
सुरुवातीला कोरोनामुळे आणि आता मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या स्थगितीमुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश जे आहेत ते रखडलेले आहेत. साधारण पस्तीस हजारपैकी ज्या मराठा विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहेत त्यांच्याही बाबतीमध्ये नवा कायदेशीर पेचप्रसंग उभा राहू शकतो. तो जर यापुढची प्रवेश प्रक्रिया ही मराठा आरक्षण न देता किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेल्या स्थगितीनुसार जर प्रवेश प्रक्रिया झाली आणि ज्यांना ॲडमिशन मिळाले नाही असे मराठा विद्यार्थी पूर्वी आरक्षण मिळालेल्या मराठा विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये न्यायालयात गेले तर आणखी एक नवा पेच प्रसंग जो आहे तो उभा राहू शकतो.
बरोबर, बरोबर.
ही अकरावीच्या प्रवेशाबाबतची सगळी कायदेशीर अडचण झाली. आणि दुसरीकडे महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो पदवी प्रवेशाचे जे अभ्यासक्रम आहेत त्याच्या ॲडमिशनच्या संदर्भामध्ये अजूनही विद्यापीठांकडून स्पष्ट भूमिका ज्या आहेत त्या जाहीर केल्या जात नाही आहेत. त्याच्यामुळे नेमकी बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना ज्यांना पदवीला प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्या ॲडमिशन्सचं काय असाही प्रश्न जो आहे तो उपस्थित आहे. या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट जी दिसते त्याच्यामध्ये सरकारची भूमिका न घेण्याची प्रवृत्ती जी आहे त्यामुळे अनेक विद्यार्थी जे आहेत ते भीतीच्या वातावरणामध्ये, जर सरकारनं सांगितलं की या वर्षीचा या वर्षीचा अर्धी टर्म जी आहे ती संपलेली असली तरी तुम्ही काळजी करू नका, येत्या काळामध्ये वीस टक्क्यांना तीस टक्क्यांना अशा परिस्थितीत अभ्यासक्रम घेऊन तुमचं अकरावीचं वर्ष सिक्युअर केलं जाईल किंवा कुठलीही भूमिका या संदर्भातली एक ठोस सरकारनं घ्यायला हवी की आणखी एका महिन्यानं प्रवेश परीक्षा आपण सुरू करू किंवा तुमच्या ॲडमिशन्स होतील असं कुठलंही आश्वासन सरकारकडून देण्यात आलेलं नाही आहे.
हो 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 घ्यायला हवी, देण्यात येत नाहीये.
अर्थात त्याच्यामध्ये आता पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन सरकारला बाजू मांडावी लागणार आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये.
बर बर,
त्यामुळे एक कुठला तरी निर्णय घेणं सरकारला गरजेचं असताना केवळ लोकानुनय करायसाठी किंवा अडचणीत येऊ नये भूमिका घेतल्यामुळे म्हणून सरकार वेळ काढूपणाची भूमिका करते आणि त्याचा परिणाम विद्यार्थ्यांवरती होतो.
फार गरजेचं आहे. हो, बरोबर. नाही, सरकारची आणि प्रशासनाची म्हणजे विद्यापीठ त्या त्या विद्यापीठात सुद्धा त्या त्या स्तरावरचा निर्णय काही ठिकाणी होऊ शकतो ना, पण विद्यापीठ स्तरावर सुद्धा तसा निर्णय होत नाहीये, कारण राज्य शासनाकडनं कुठलेच निर्देश येत नाहीयेत वैभव, आणि ते निर्देश येण्याची गरज आहे.
हा हे प्रचंड मानसिक.